काय सांगेल भाईची?
हिचे हां, सहा सहा.
2.51. दाती कशी आहेत बरं? दोन्ही सहा सहा दात.
सहा सहा.
कामाला कसं आहे जोड?
कामाला पक्के पक्के.
पक्की गॅरंटी पूर्ण.
गॅरंटी, 101% गॅरंटी.
बरं बरं.
अरे माझ्या.
मित्रांनो, सारखा जोड आहे, लाल बांडा कलर आहे, बघून घ्या. राजा, बस बस बस.
आली बरोबर.
नाव आणि नंबर सांगा ना तुमचा. नाव आणि नंबर सांगा.
7387.
7387.
44.
44.
97.
97.
63.
63. नाव काय आपलं?
लक्ष्मण शिंदे.
हां.
लक्ष्मण शिंदे.
बरं बरं. गाव? हे लावलेलं आहे ना कामाला?
हो, लावून घ्या बाई.
बरं, शंकरपटा लावलेलं आहे की?
हां, शंकरपटाला शर्यतीला पळवलेला आहे.
बरं बरं. कुठं पळालेलं आहे?
हे वसमत जिल्ह्यात पळवलेलं आहे.
वसमत जिल्ह्यात पळालेलं आहे.
हो.
बरं बरं.
नंबर
नंबर काढलेला आहे. बरं बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, जबरदस्त कलर आहे, लाल पांढरा कलर आहे आणि शंकरपटाला चाललेला आहे मित्रांनो गोरा हा. मित्रांनो, बघून घ्या, जबरदस्त वासरू आहे, पूर्ण लाल बांडा कलर आहे, एकदम माथ्याला पूर्ण एकदम भारी आहे. तुमचा नंबर सांगा एकदा.
आनंद साहेबराव डोईफोडे, राहणार इस्मालपूर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हां.
9049924697.
ठीक. काय सांगितलं भैयाची?
त्याचे 85.
85,000.
हां, आदत आहे.
बरं, दाताला आदत आहे का?
हां, अवताला कुठल्याही लावून घ्या त्याला.
बरं, कोणत्या कामाला लावून द्यायचं?
हो, कुठल्याही कामाला लावून द्यायचं.
ठीक. गरीब आहे ना?
हां, गरीब गरीब.
ह्या जोडायचं काय सांगायचं?
त्याची 21.
21. दाती कशी ती?
सहा सहा दात.
सहा सहा दात.
हां, त्याचे 70.
ह्या समोरच्या? 70,000. दाती कसं आहे हा?
चार दात.
चार दात. हे?
त्याचे 75, आदत आहे.
75. आदत.
हां, हो, कामाला लावून घ्या.
कामाला लावलेला?
कुठल्याही बैल कामाला लावल्याशिवाय नाही.
बरं बरं. ह्या जोडाची?
चार चार दात.
चार चार दात. बरं, 1.45.
1.45.
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
हो, सगळी खात्री.
ह्याची?
चार दात आहे.
चार दात. ह्याची काय सांगायची?
त्याचे 85.
85. समोरचा जोडी का ती?
हां, कुठे?
त्याची काय सांगायची?
याची काय सांगायची?
अहो.
याची?
ह्याचे 1.35.
1.35. जाती कशी?
चार चार दात.
चार चार जात.
हां, हे मोठेवाली आपले.
ह्या जोडाची? बरं बरं. ह्याची काय सांगायचं?
त्याची 1.90. आता आता हा नेटके करतात आले.
1.90. नेटके कडतात काढले का?
हां, या व्हिडिओ.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापात जोड आहे. पलीकडे दावण आपल्या वालीचे का?
कोणती?
पलीकडली घ्यायची.
हो,
कुठून येते दावण?
यादी.
मित्रांनो, बघून घ्या मागून, मोठ्या मापात बैल जोड आहे, लाल कंधारी हा. अशा प्रकारचं आहे, बघून घ्या. हातीसारखे बैल आहेत मित्रांनो, फुल तयारीवरची. ह्या जोडात काय सांगायला देवनी? ह्याची काय सांगायची किंमत? 1.10. दाती आलेल का? नाही.
दात लावले काही.
बरं. ह्याची काय सांगायला?
90.
90 सांगायला. बरं. दाती कसं आहे हा? चार दात. ह्या जोडाची?
आता कशाला टाकता हे तुम्ही?
यूट्यूबला येते हे.
मग?
ह्याची काय म्हणली किंमत?